तर एक महत्त्वाची बातमी आता समोर येते. मुंबई महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसलेला आहे. मुंबई महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसल्याची आता एक महत्त्वाची बातमी समोर येते. शिवसेना युबीटीला मुंबईत धक्का बसलाय. प्रभाग 157 मधून निवडून आलेल्या डॉक्टर सरिता म्हस्के शिंदे गटाच्या गळाला लागल्याची आता माहिती मिळतेय. मुंबई महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेला हा सगळ्यात मोठा धक्का मानला जातोय. तर मुंबई महापालिकेत आता ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसल्याची माहिती समोर येते. सरिता म्हस्के ह्या शिंदे गटाच्या गळाला लागल्याची चर्चा समोर येते. सरिता म्हस्के या शिंदे गटाच्या गळ्याला लागल्याची माहिती समोर येते. मुंबई महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का मानला जातोय हा. तर आत्ताशी एक महत्त्वाची बातमी पाहतोय की नगरसेविका सरिता म्हस्के या शिवसेनेच्या गळ्याला लागल्याची माहिती मिळतेय. मुंबई महापालिकेत ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का बसलेला आहे. प्रभाग 157 मधून निवडून आलेल्या डॉक्टर सरिता म्हस्के या शिंदे गटाच्या गळ्याला लागल्याची माहिती समोर येते. शिवसेना ठाकरे गटाला मुंबईत धक्का बसलेला आहे. 157 मधून डॉक्टर सरिता म्हस्के या निवडून आलेल्या आहेत, तर या नगरसेविका आता शिंदे गटाच्या गळ्याला लागल्या आहेत.